नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipes Marathi मध्ये. चला तर आज बनवूया घोसावळ्याची भजी. तर याला गिलकेसुद्धा म्हणतात, तर गिलक्यांची भजी. तर बघा, घोसावळ्याची भजी बनवण्यासाठी मी इथं दोन घोसावळे घेतलेले आहेत. तर आता आपण हे गिलके घेतलेले आहेत आणि गिलक्यांची भजी बनवायची आहे. तर काय करायचं, तर गिलके असे गोलाकार कट करून घ्यायचे आणि जर तुम्हाला भजी अशी मोठी हवी असतील तर तुम्ही हे गिलके तिरकेसुद्धा कट करू शकता. म्हणजे काय होईल, तर भज्यांचा आकार मोठा होईल. तर बघा, अशा पद्धतीने हे गिलके कट करून घ्यायचे आहेत आणि याची साईज मोठी किंवा बारकी ठेवायची नाही. तर या पद्धतीत आपल्याला हे गिलके कट करून घ्यायचे आहेत. तर बघा, गिलके दोन्ही गिलके कट करून घ्यायचे आणि एकदमच बनवायला अशी ही सोपी भजी आहेत. त्याचबरोबर चवीला एकदमच छान अशी ही भजी आहेत. चला तर मग आता आपण हे भजी बनवण्यासाठी पीठसुद्धा बनवून घेऊया. तर बघा, एक पातेलं घेतलं, पातेल्यात मी इथं एक वाटी पीठ घेतलं आहे. आता बघा, हे एक वाटी पुरेसंच होणार आहे आणि त्याच्यात थोडंसं घालायचं आहे ओवा. तर ओवा बघा, भजी पचायला हलकी होतात ओवा घातल्यावर, म्हणून ओवा घालायचा आहे आणि त्याचबरोबर त्याला सुगंधसुद्धा छान येतो. तर हातावरती थोडासा चोळून ओवा घालायचा, म्हणजे त्याचा सुगंध छान येतो. त्याचबरोबर एक अर्धा चमचा घातली आहे जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर घालायचे आहे आणि घालायचे आहे कोथिंबीर. तर बघा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर तुम्ही इथं ब हिरव्या मिरचीचे बारीक तुकडेसुद्धा घालू शकता, पण मी घातलेले नाहीत, तुम्ही नक्की घाला. इथं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. जर लहान मुले खाणार असली तर हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे नाहीत, नाहीतर तुम्ही घालू शकता. आणि चवीपुरतं मीठ घेतले आणि इथं लाल तिखट घेतले एक चमचा. तर आता हे चांगलं असं मिक्स करून घेऊया, म्हणजे एकजीव करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घात घालून आपल्याला याचं बॅटर तयार करायचं आहे. तर बघा, पाणी एकदम जास्त घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आणि आपण जसं नॉर्मल भजी बनवण्यासाठी पीठ बनवतो तसंच पीठ बनवून घ्यायचं आहे. तर बघा, एकदम सोपे आणि साधी ही भजी आहेत, त्याचबरोबर एकदम कुरकुरीत होतात आणि चवीला एकदमच छान आहेत. तर बघा, अशा पद्धतीनं आपण हे मिक्स करत करत चांगलं असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर आता आपलं बॅटर बनवून झालेलं आहे. आता जे आपण गिलक्यांचे तुकडे केले होते ते सुद्धा याच्यात घालून घेणार आहोत. तर बघा, इथं मी गिलक्यांचे तुकडे घालणार आहे आणि ते चांगले असे या पिठात मिक्स करून घेणार आहे. तर बघा, हे अशा पद्धतीने सगळ्या गिलक्यांच्या तुकड्यांना आपण हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे बेसन पीठ. आणि आता आपण भजी सोडून घ्यायचे आहेत. तर तेल चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आहे आणि गॅस मिडियम करून आपल्याला ही भजी तेलात सोडायची आहेत. तर बघा, अशा पद्धतीने ही आपल्याला भजी तेलात सोडायच्या आहेत. तर ही सहज अशी तयार होतात. असं करायचं, ह्याच्यात बुडवायचं आणि ही भजी तेलात सोडायची. तर बघा, व्यवस्थित बघून घ्या आणि हे अशा पद्धतीने आपण भजी सोडणार आहोत.
आता बघा तेल चांगलं तापलेलं आहे, भजी सोडून घ्यायची आणि आता गॅसची फ्लेम मिडियम करायची, नाही तर भजी चांगली भाजली जात नाहीत. त्याच्यामुळे मीडियम गॅसवरती आपल्याला ही भजी तळून हो घ्यायची आहेत. ही भजी लगेचच तळली जातात. तर बघा अशी एक एक करत मी ही भजी सोडून घेणार आहे आणि झटपट अशी ही भजी तयार होतात. तुम्ही दुपारच्या चहासाठी बनवू शकता. तर बघा अशा पद्धतीने मी ही भजी सोडून घेतलेली आहेत आणि एकदमच सोपी अशी ही पद्धत आहे. आणि एखाद मिनिट झाला आणि भजीवरती तरंगायला लागली की आपण ही पलटवून घेणार आहोत. तर बघा एका बाजूने ही भजी चांगली अशी भाजलेली आहेत. आपण ही पलटवून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पण भाजून घेऊया, म्हणजे चांगली अशी आतपर्यंत भजी शिजली जातात मीडियम गॅसवरती तळल्यामुळे आणि एकदम अशी खायला कुरकुरीत अशी तयार होतात. तर बघा असं एखाद मिनिटभर हे दोन्ही बाजूने असं भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ही भजी काढून घ्यायची. तर बघा एकदम झटपट अशी ही भजी तयार झालेली आहेत. त्याचबरोबर चवीला एकदम छान आहेत. तुम्ही ही टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकता किंवा चहाबरोबर पण ही खूपच छान लागतात. आणि ही बघा ही भजी तयार आहेत. तर ही भजी म्हणजे गिलक्यांची भजी तुम्हाला कशी वाटलीत कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.